श्री स्वामी समर्थ. शेतकरी बांधवांनो, आज आपण नक्षत्र व बियाणे पेरणीचे महत्त्व समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पेरणीपूर्वी बियाण्यांवर केल्या जाणाऱ्या बीजसंस्कार व बीज प्रक्रियेची माहिती बघितली. ज्यांनी बघितली नाही त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन अवश्य बघावी. तर आपण आता पेरणीसाठी नक्षत्र का महत्त्वाचे असतात त्याची माहिती घेऊयात. प्रत्येक पिकाच्या वाढीवरती पंचमहाभूते हे परिणाम करत असतात. काही नक्षत्रे ही त्या त्या वनस्पतीच्या पंचमहाभूतांशी साधर्म्य दाखवत असतात. तसेच चंद्रग्रहाच्या गतीचा देखील परिणाम पिकाच्या वाढीवरती होत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून मुहूर्त नक्की करावा लागतो. त्याप्रमाणे आपण काही नक्षत्रांवर कोणत्या पिकाची लागवड योग्य राहील ते बघूया. पहिले वायुतत्व. अश्विनी, मृग, पुनर्वसू, उत्तरा, हस्त, चित्रा, विशाखा या नक्षत्रांच्या दिवशी सुगंधी वनस्पतींची लागवड करू शकता. दुसरे अग्नितत्व. भरणी, कृतिका, पुष्य, मघा, पूर्वा, स्वाती, पूर्वा भाद्रपदा ही नक्षत्रे बीजयुक्त फळांच्या लागवडीस पोषक असतात. तिसरे जलतत्व. आर्द्रा, आश्लेषा, मूळ, पूर्वा आषाढा, शततारका, रेवती, उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रात पाले व रसदार फळे देणाऱ्या वनस्पती लागवड करू शकता. चौथे पृथ्वी तत्व. रोहिणी, अनुराधा, ज्येष्ठा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा या नक्षत्रात कंदमुळ वर्गीय वनस्पती लागवड करू शकतो. आगामी खरीप हंगामात लागवडीसाठी काही महत्त्वाची नक्षत्रे आपण बघूयात. यावर्षी उत्तराषाढा, मुळा, ज्येष्ठा, अनुराधा, हस्त, आश्लेषा, मघा, पूर्वा, चित्रा, स्वाती, अनुराधा, श्रवण, धनिष्ठा ही नक्षत्रे पेरणीसाठी चांगली आहेत. या नक्षत्रात पेरणी केलेल्या बियाणाची उगवण क्षमता व रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहून शेतकऱ्याला चांगले पीक मिळू शकते. अशा प्रकारे कृषीविषयक माहिती मिळवण्यासाठी आपल्या नजीकच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रातील कृषीशास्त्र विभागाशी संपर्क करावा किंवा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.